मित्रांनो, शुभ सकाळ. आणि सकाळी सकाळी मस्तपैकी आपला शेताजवळ डोंगर आहे आणि डोंगराच्या कडातून पाहू शकता तर सूर्य किती छान पद्धतीने दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्या तिथं मोटर चालू आहे आणि पाणी असं येत आहे आणि सकाळी सकाळी खूप छान पद्धतीने असं दिसत आहे. सूर्यकिरण तर खूप आहे, खूपच छान असं वाटत आहे मित्रांनो. तर सूर्यदेवाचं दर्शन झालं आहे आपल्याला सकाळी सकाळी, खूप छान वाटतं. तर असं पद्धतीने आपल्या डोंगराच्या कडेला शेत आहे, तर खूप छान असं दिसत आहे की डोंगरावरून निघाला असं वाटतं आहे सूर्य मित्रांनो. तर तुम्ही बॅकग्राऊंडला पाहू शकता किती छान पद्धतीने दिसत आहे. तर असं वाटतं की डोंगरातून निघालेलं सूर्य असं वाटतं आहे, पण डोंगराच्या आडून निघालेलं आहे. तर मित्रांनो, डोंगर पण खूप छान दिसत आहे आणि असं वाटतं की डोंगरातून निघालं आहे. तर मित्रांनो, असं सकाळ सकाळी आपल्या शेतकऱ्याचं वातावरण असं पाहायला मिळतं, पाहू शकता. कवळ्या उन्हात एवढं वातावरण पाहू शकता. असं पद्धतीने आपलं शेत परिसर आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने कवळ्या वातावरण असं दिसत आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि आपण मस्त पाणी भरण्यासाठी आलो सकाळी सकाळी शेतामध्ये. आपला फावडा आहे भरत देण्यासाठी. आणि हे पाहू शकता तुम्ही, सूर्यकिरण निघालेलं मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने आता असं वातावरण आहे मित्रांनो. आणि सकाळ सकाळी थंडी खूप असते, तर सूर्यकिरण असं आले का खूप छान वाटतं, नाहीतर खूपच जोरात थंडी कडाका सुरू आहे मित्रांनो. तर एकदम कडाक्यात थंडी चालू आहे आणि जोरात थंडी पण चालू आहे मित्रांनो. त्या थंडीमध्ये आपण पाणी भरायसाठी आलो शेतामध्ये, तर खूपच थंडी वाजते. तर आता सूर्यकिरण आला तर खूप छान वाटत आहे. थंडी वाजत आहे, पण त्याच्या सूर्यकिरण जसं जसं येतो तसं आपल्याला थंडीचं प्रमाण कमी कमी होतं मित्रांनो. पाहू शकता सूर्यकिरण परत एकदा पाहू शकता मित्रांनो, तो खूप छान वातावरण दिसत आहे सकाळ सकाळी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. म्हणजे चॅनलला एक एक वेळेस अवश्य भेट द्या. जय जवान, जय किसान मित्रांनो.